चला तर सर्वजण जॉईन व्हायचंय पटपट. हा, चला तर सर्वजण जॉईन व्हायचंय पटपट. चला तर आज रेल्वे हा धडा घेणार आहोत नवोदयसाठी. नवोदय मध्ये जे पडणार आहेत सराव प्रश्न. हा, नवोदयमध्ये काय पडणार आहे रेल्वेवरील ते उदाहरण घेऊ आपण आता. नवोदय रेल्वे उदाहरणे, रेल्वे वरील उदाहरणे. इकडे लक्ष द्या. हा, इकडे लक्ष द्या रे सर्वजण. चला तर सर्वप्रथम आता रेल्वेमध्ये तुला मुख्य म्हणजे तीन सूत्र पाठ पाहिजे. वेग, दुसरा आहे वेळ आणि तिसरा असतं अंतर.
आता हे तीन सूत्र मुख्य. मग इकडं लक्ष द्या आधी. वेग, वेगाचं सूत्र आहे अंतर भागिले वेळ. अंतर भागिले काय बाबा? वेळ. आता इकडं लक्ष दे, इथं येतो वेळ. वेळेचं सूत्र काय? अंतर भागिले वेग. आणि महत्वाचं म्हणजे अंतराचं सूत्र अंतर बरोबर, तिसरं सूत्र बी लक्षात ठेवा, वेग गुणुले वेळ.
मम्मी.
तर हे तीन सूत्र
मी काय ग?
आधी तुला हे तीन सूत्र माहित पाहिजे.
असं दगड लावायची की
आणि याच्याबद्दल आधी माहिती.
अशी रेष करायची, असं करायचं.
आता ह्याच्यामध्ये वेग किलोमीटर पर हवर
I, okay. अशी रेष.
केव्हा असतो आणि मीटर पर सेकंद केव्हा?
हम्म.
आता
ते
याच्यामध्ये मुख्य तुला माहित पाहिजे
असं हे रे.
हा एक तक्ता कोणता लिहून दिलोय, हा एक तक्ता लिहून ठेव. अंतर, वेळ आणि इकडले वेग. हा, हे पटपट लिहून घे. अंतर, आता अंतर किलोमीटरमध्ये जर असेल तर वेळ तुझी तासात पाहिजे, आवर म्हणजे तास. आणि वेग, वेग हा काय असतो मग? किलोमीटर पर हवर.
न, ती झोप.
आणि अंतर मीटरमध्ये असेल तर वेग हा मीटर पर सेकंद असतो. हा, याला पर म्हणायचा. ठीक आहे.
काय ग?
आणि वेळ ही कशात असते? सेकंदात असते. हा. अंतर किलोमीटरमध्ये तर वेग मीटर पर सेकंद चालत नाही. हा, किंवा अंतर मीटरमध्ये वेळ तासात चालत नाही. मग अशा वेळेस एकक समान असतील हे सूत्र लावायचं, एकक समान नसतील. समज तुला अंतर दिलं, वेळ सेकंदात दिली, अंतर किलोमीटरमध्ये, हे चालत नाही. अंतर मीटरमध्ये असेल तर वेळ सेकंदात, तेव्हा हे सूत्र लावायचं.
मला खेळू दे ना.
ठीक आहे.
खेळू दे ना.
पण जर ती पड असेल त्या टायमाला 18/5 केव्हा लावायचं? तर या दोन्ही सूत्राला कधी बी 18/5 लावायचं आणि अंतराला मात्र 5/18 लावायचं. केव्हा? जेव्हा एकसारखे एकक नाहीत, अंतर मीटरमध्ये वेळ सेकंदात नाही तेव्हा. ठीक आहे. हां, एकसारखं दिलेलं नसल्यावर सूत्रात फक्त हे 5/18 लावायचं, गुणुले 18/5. वेग आणि वेळाला 18/5 लावायचं, अंतराला 5/18 लावायचं, एवढं लक्षात ठेव. आता लक्षात घे, आता लक्षात घे.
हा, मग तो म्हणशील, सर ते 18/5 काय? तर तुला माहित आहे 1 किलोमीटर म्हणजे काय? 1 किलोमीटर म्हणजे काय? आणि हवर तास. 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर आणि एक तास म्हणजे किती? 3600 सेकंदाचा असतो. किती? किती सेकंदाचा? किती? 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटरचा आणि एक तास 3600 सेकंद. आता याला काटल्यावर काय येईल? हे दोन शून्य गेले. मग याला काय म्हणला तू? बे पंचे 10, बे एक बे, बे आठी 16. मग हे आलेलं आहे 5/18. कळाली ही कन्सेप्ट? 5/18 कशाबद्दल आहे? किलोमीटर पर आवर. ठीक आहे, तुला सांगतो मी कुठं काय रूपांतर करायचंय. वरीत पुन्हा शिकताना ऑटोमॅटिक येत आहे तुला. आता गणित करताना, हा जरा गणित करताना ऑटोमॅटिक येत आहे. किलोमीटर पर आवरला मीटर पर सेकंद करा म्हणलं, काय करायचंय सगळं सांगतो. हा, सगळं सांगतो. ठीक आहे. हा, काय काय उदाहरणं पडणार आहेत ह्याच्यावरले लक्षात ठेवून लिहून पाठ करत सोडवत राहायचे. याला 18चा पाडा तुला पाठ पाहिजे. कुठला? 18चा पाडा याला महत्वाचा आहे. ठीक आहे, छान असा 18चा पाडा पाठ पाहिजे. आता लिहिलं का हे? पुसू का? पुसू का? पुसू. हा, आता इकडं लक्ष द्या. हा, कोण कोण जॉईन झालेलं आहे एकदा बघतो. हा, एकदा बघतो कोण कोण जॉईन झाले. नवीन टॉपिक आहे. चला, श्रुती जॉईन झालेली आहे आणि आराध्या जॉईन झालेली आहे. माझ्या ह्याच्यावर एकच बनायला लागले. हा, असू द्या. चला, श्रुती आणि आराध्या आहे. हा, कळायले का बाबांनो? सूत्र लिहिले होते का सगळ्यांनी? सूत्र लिहिले का? सूत्र लिहिले? सूत्र लिहिले का म्हणलो मी? हा, तर मुख्य म्हणजे, हा, तर मुख्य म्हणजे आता मला आलंय काम, आई वडील आले, त्यांना आणायला जायचंय. तर आजच्या दिवस तास होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, हे जे लिहिलंय ते पाहा. हां, याच्याबद्दल नंतर माहिती देतो. किलोमीटर पर हवरचे रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करताना काय करायचं तुम्ही? 5/18 ने गुणायचं, गुणावे. हे लिहून ठेवा. आणि मीटर पर सेकंद चे रूपांतर किलोमीटर पर हवर करताना 18/5 ने गुणायचं. हे मीटर लहान एकच मोठं करताना मीटरचं किलोमीटर होईल की मोठं एकक कोणता आहे? किलोमीटर. लहान ह्याचं हे व्हायला लागलं की 18/5 आणि हे किलोमीटरचं मीटर होईल की 5/18 करायचं तुम्ही. या दोन गोष्टी लक्षात ठेवा. 18 ने गुणावे असं लिहून ठेवा. हा, हे दोन झालं, ते मगाचं झालं. काय काय लिहायचंय कळायलंय? आता एक गणित देऊ का सोपं? 54 किलोमीटर पर हवर म्हणजे किती मीटर पर सेकंद सांगा बरं. आता मग रूपांतराचं गणित देतो. का इकडे लक्ष द्या, किती सोपं आहे बघा. 54 kilometre per hour, 54 kilometre per hour चे रूपांतर करा बरं मीटर पर सेकंद मध्ये, मीटर पर सेकंद मध्ये करा. करा बरं पटदिनी. आता कोण करतंय पटदिनी? किलोमीटरचं मीटर, ह्या किलोमीटर शब्दापेक्षा मीटर लहान आहे का नाही? लहान असले नुसतं 5/18 रूपांतर करताना काय सांगितलं मी? किलोमीटरचं मीटर पर सेकंद करताना 5/18 गुणायचे. लिहा याला फक्त, कळायले? हे किलोमीटर पर हवर दिलं, ह्याच्यात सांगितलं की 5/18 मीटर पर सेकंद करा म्हणलं की 5/18, आणि मीटर पर सेकंद दिलं, किलोमीटर पर हवर सांगितलं की 18/5. या दोन गोष्टी लक्षात ठेवा. हे काटा येत आहे तुम्हाला आता काटा. ए भाग्यश्री, ते स्वेटर दे बरं आईला. आईचं कुठं आहे? तीच का? तीच नाहीच आहे का? अंधाराचं आहे का नाही? मला एकट्याला जायची पाळी. 9, 8:30 वाजले. माणसं घ्यायची का माझ्या मागं? दोन गाड्या घेऊन जाऊ. एका गाडीवर येतील का नाही? मग काय?
काय टाकलं रे? टाका की. काय झालं? बसले का तसेच? आराध्या, काय झालं? नुसतं काटून उत्तर आलं नाही का तुला? काटून उत्तर आलं नाही का तुला? हा, काय झालं रे? इकडं लक्ष द्या. 18 त्रिक 54, 5 त्रिक 15, 15 मीटर पर सेकंद. कळायलंय? 54 किलोमीटर पर आवर रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये काय झालं? 15 metre per second. 144 kilometre per hour म्हणजे किती मीटर पर सेकंद सांगा? 144. चला, हेच दिलं गणित, काहीच बदल नाही. काटा काट श्रुते, आराध्या, काट पटदिन टाक.
हे काय असलं? तुमच्या मदरला.
हा, टाक रे लवकर. काय झालंय? उत्तर टाकीना गेले. झोपलेत का काय? झोपलेत का? झोपलेत वाटतंय. चला, जाऊ द्या. आराध्या बी झोपली नाही, श्रुती बी झोपली वाटायला.
काढा की जरा.
चला तर आजचा तास इथं संपलेला आहे.